माझा ऐकेल का समोरच्यांचा ऐकेल? तुम्ही साधं गणित करा. हे सांगतात आमचा amitshah साहेबांशी ओळख आहे. अरे ओळख असून काय उपयोग आहे? आम्हाला amitshah साहेब नावाने ओळखतात, तुला ओळखतात? मला खरे बोलायचं नव्हतं. उगेच यांनी काही काहींच्या बद्दल 2 दिवसापूर्वी पेपरला काय बातम्या आल्या. अरे तुम्हाला स्वतःचे धंदे नीट करता येत नाही, बाप दाद्यांनी एवढं गडगंज ठेवलेलं होतं ते तुम्हाला सांभाळता येत नाही, आणि तुम्ही 22,000 सभासदांचा संसार करायला निघाला. कितीतरी सभासद मला सांगतात, दादा माझे 1 कोटी आहेत, 1.5 कोटी आहेत, माझ्या इथल्या बारामतीचं एकाचं ऑपरेशन करायचंय, 1 कोटी रुपये दिले आणि पैसे देत नाही. ही पद्धत. अरे तुमचा प्रपंच कुणाच्या हातात द्यायचा आता ते ठरवा. आणि तिथं क्रॉस वोटिंग वगैरे होता कामा नये. प्रत्येकाने तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्हाला 20 मतं द्यायचा अधिकार आहे. अ वर्गवाल्यांना 20 कपाशीलाच फुल्या द्या. ब वर्गवाल्यांना अशोकला मला वाटतं 6 मतं, ते 7 अशोक किती मतं आहेत त्याला? एक ब वर्गाचं, 2 महिला, 1 SC ST, 1 NT, 1 OBC, 6 मतं, 6. तर ते 3 3 9 आणि 6, 9 6 15, 6 मतं, 6 मतं त्यांना त्या ठिकाणी देण्याचा अधिकार. 6 6 बर. त्याच्या तिथं मत द्यायला गेला की जिथं कपबशी दिसेल तिथं फुली मारायची. मग ती किती असतील ती बघा, दुसरं काही बोलू नका. नाहीतर ही माझी भावकी, ही माझी गावकी, ही माझं असं, ही माझं तसं, तसलं काही नाही. ही जातीचा नाही, पातीचा नाही, धर्माचा नाही, पंथाचा नाही. शेतकरी ही तुमची माझी जात आहे. बाकी काही बघू नका. तुम्हाला ह्याच्यातनं बाहेर निघायचं असेल तर हे आपल्याला करावं लागेल. कारण मी जेवढा ऊस पिकवतो तो माझा सगळा ऊस छत्रपतीला जातो. मलाही दुःख आहे. आपल्यापेक्षा दत्तामामाचा जास्त जात असेल, ती मोठा बागायतदार आहे, आपण त्याच्या मानाने छोटे. ठीक आहे, जो तो कर्तृत्वाने पुढे जात असतो, पण समोरच्यांच्या हातामध्ये काही नाही. ते अशा गप्पा मारतात. मी पेपरला बातम्या वाचल्या, आम्ही असं करू, आम्ही तसं करू, अजिबात ते काही करू शकत नाही. आपण नीटपणे विचार करा, त्याच्यामध्ये नाराजी मनामध्ये ठेवू नका. लोकसभेला vidhansabha ला काय झालं असेल, झालं गेलं, गंगेला मिळालं, ते उकरत बसू नका.
त्या प्रकारे विचार करून प्रपंचाचा विचार करा, आपल्या पोराबाळांचा विचार करा, आपल्या घरामध्ये सुना आलेल्या असतील तर सुनांचा विचार करा, आपल्या इथं नातवंड आले असतील तर त्यांचा विचार करा आणि त्या पद्धतीनं कपाशी चिन्हावर आपण आपलं पवित्र मत द्या. आपल्याला लगेच काही जादूची कांडी फिरवण्यासारखे बापू लगेच भाव देणार आहेत असं नाही, त्यांना मलाही मदत करावी लागेल. NCDC कडनंही देखील काही बाबतीमध्ये आपल्याला तिथं एक कमिटी आहे, ते साखर आयुक्ताकडे प्रस्ताव द्यायचा, तिथून मग ती जातो mumbai ला, तिथं एक कमिटी, ती बाबासाहेब पाटलाच्या अध्यक्षतेखाली आहे, त्याच्यात काही मंत्री आहेत, त्याच्यात दत्ताभाऊ भरणे आहे, त्याच्यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील आहे, जयकुमार गोरे, दादाजी भुसे आणि दत्तामामा आणि बाबासाहेब असे एवढीच आहे का? ही मग ती कमिटी शिफारस करते. आम्ही कॅबिनेटने त्यांना अधिकार दिलेला आहे. ह्याच्यात फक्त तुम्हाला नुसतं ऊस घालून चालणार नाही, तुम्हाला जास्त रिकव्हरी असणारा ऊस आपल्याला AIचा वापर करावा लागेल, तोही कार्यक्रम आम्ही राबवू. त्याच्यामध्ये राज्य सरकारकडनं जे काही सहकार्य लागेल ते मी त्या ठिकाणी देईन. आता उन्हाळ्याचा कॅनॉल संपूर्ण चालू आहे, कॅनॉल बंद केलेला नाही आणि पाऊस पडेपर्यंत बंद करणार नाही, पण आपले फाटे बिटे पण चांगले करायचे. तुझ्या आईला त्याच्यात अशा काही येड्या बाबळीत काय काय उगवलंय की पाणीच खाली जायला, त्याच्यावर तिथेही काम करावं लागेल. उद्या मला यांत्रिकी विभागाची मशिनरी आणावी लागेल. आपण त्याच्यामध्ये पण मगाशी दत्ताभाऊ बोलला, आम्ही दोघं ज्यावेळेस सांगतो त्यावेळेस आम्ही काय फक्त तुम्हाला छत्रपती कारखान्याच्या करता उपयोगी पडणार नाही. आम्ही तुमचे रस्ते असतील, पाण्याच्या योजना असतील, आमचं चाललंय कृष्णा भीमा स्थिरीकरणाचं पाणी इकडे आणायचं आणि इकडून उजनीमध्ये घालायचं, त्या उजनीमधनं घालून आपल्याला कसं अधिकचं पाणी देता येईल या पद्धतीनं नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करायचा आहे. मशिनरीमध्ये देखील काही बदल करायचे असेल तर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचा सल्ला आपल्याला घ्यावा लागेल. बऱ्याच गोष्टी आपल्याला कराव्या लागतील, त्या केल्याशिवाय गत्यंतर नाही. तिथं मगाशी मला वाटतं पृथ्वीराज घोलपांनी बोलत असताना छत्रपती शिक्षण संस्थेचा उल्लेख केलाय, तिथं मला लक्ष घालावं लागेल. मी आताच काही काही उद्योगपतींशी बोललोय की मला CSRचा निधी लागेल. 31 मार्च झाल्यानंतर ज्याचा नफा जेवढा असतो त्या प्रमाणामध्ये त्यांना CSR खर्च करावा लागतो. आणि तुमच्यामुळं माझी राज्यात आणि देशात पण काही महत्वाच्या उद्योगपतींची ओळख आहे. मी शब्द टाकल्यानंतर आपल्याला मदत होऊ शकते.
म्हणजे मी कुणाला सांगितलं की कोटी द्या, 2 कोटी द्या, 5 कोटी द्या, तर माझ्या शब्दाखातर ते तिथपर्यंत ती रक्कम आपल्याला देतील. आपल्याला छत्रपती शिक्षण संस्थेमध्ये पण बऱ्याच गोष्टी करायच्या. आणि मी पहिल्यांदा ठरवलं नव्हतं की या पाडायचं भागच घ्यायचा नाही, पण नंतर मी म्हणलो की आपण चुकीचं वागतो. या शेतकऱ्यांनी आपल्याला पहिल्यांदा संधी दिली म्हणून आपण छत्रपती कारखान्याच्या कार्यक्षेत्राला माहिती झालो, नंतर बँकेत गेलो, बँकेमुळे जिल्ह्याला माहिती झालो, बारामतीकरांच्यामुळं तुमच्यामुळं मी खासदार झालो, त्याच्यामुळे देशाला माहिती झालं. आणि मग मी माझ्या लोकांना अडचणीमध्ये ठेवू शकत नाही, त्याकरता मागचं सगळं आम्ही सोडून दिलं आणि आपला कारखाना पहिले दिवस चांगले आणायचे ह्या मुद्द्यावर आम्ही एकत्र आलेलो आहे.